बघा, लोन जर आपल्याला कमी करायचं आहे तर सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. काही गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती नसतात किंवा बँक सुद्धा आपल्याला एवढ्या यांनी काही ते सांगत नाही आपल्याला. तर बघा, बँकेत जा, बँकेत जाऊन काय करा, लोन इंटरेस्ट रेट जो आहे तो निगोशिएट करा. त्यांना म्हणा काही बघा माझं लोन वगैरे इंटरेस्ट जो आहे तो काही सध्याच्या करंट सिच्युएशननुसार वगैरे काही कमी वगैरे होऊ शकतो का हो, त्यांना असं विचारा. ओके, काय म्हणतात ते तर माहिती पडेल. आता हे का काम करतं मी तुम्हाला सांगतोय. Bank don't want to lose good customer. आपल्याला कस्ट बँकेलाही असं वाटत नाही की आपण त्या बँकेचं लोन क्लिअर करावं, राईट? म्हणून त्यांना निगोशिएट करायचं की यस बघा, जर काही रेट ऑफ इंटरेस्ट वगैरे थोडासा पाच पैसे किंवा काही कमी होत असेल माझ्या ह्याच्यात, तर माझा सिबिल स्कोअर वगैरे थोडा इम्प्रूव्ह वगैरे झाला असेल तर, right? If you repayment track record strong, तुमचं जर ट्रॅक रेकॉर्ड चांगलं आहे, मागच्या एक दोन तीन वर्षापासून चांगल्या पद्धतीने ई एम I तुम्ही भरताय, कोणत्याही प्रकारचा बाउन्स वगैरे नाहीये, right? They may reduce rate. ते तुमचा रेट रिड्यूस करू शकतात. आपण एकदा लोन घेतो आणि पुन्हा कधी जातच नाही, राईट? आपण एकदा लोन घेतो आणि त्यानंतर जातच नाही. तर जाऊन बघायचं, बँकेला व्हिजिट करून बघायची आणि त्यांना म्हणायचं की अरे माझं ट्रॅक रेकॉर्ड चांगलं आहे, सगळ्या गोष्टी बघा बरं, स्टेटमेंट वगैरे पण काढून घेऊन जायचं, बघा मी छान ई एम I पे केलेलं आहे, काही रेट ऑफ इंटरेस्टमध्ये वगैरे काही कमी जास्त होत असेल तर बघा ना. What to do at the branch, तिथे गेल्यावर तुम्ही काय कराल तर take your latest payment statement, credit score report. तुमचा क्रेडिट स्कोर रिपोर्टचं स्टेटमेंटही तुम्ही काढून घेऊन जाऊ शकता, तुमच्या लोनचं स्टेटमेंट सुद्धा काढून घेऊ शकता, राईट? आणि पोलाइटली पोलाइटली बोलायचं आहे, तिथं जाऊन भांडण नाही करायचं आहे आपल्याला, ए माझं लोनचा रेट ऑफ इंटरेस्ट कमी करणार काय तुझं एवढे ना, पोलाइटली विचारायचं आहे, राईट? त्यांना म्हणायचं आहे की मला दुसरी बँक आणि दुसऱ्या बँकमध्ये पण इन्क्वायरी करायची आहे की माझं असं असं लोन आहे, मला जर तुमच्या बँकेत ते लोन घ्यायचं असेल तर किती रेट ऑफ इंटरेस्ट द्याल. तर त्यांना सांगायचं आहे की मला दुसरी बँक या रेट ऑफ इंटरेस्टनी ऑफर करतीये, अनादर बँक, तुम्ही सुद्धा मला त्या सेम याच्यात करून देऊ शकता की मला म्हणजे दुसऱ्या इकडे मग शोधावं लागेल. जर एक पर्सेंटचा जरी फायदा झाला ना तर वेल अँड गुड आहे. एक पर्सेंटचा जरी फायदा झालात ना तर वेल अँड गुड आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाऊन बँकेत निगोशिएट करायचं असेल, बोलायचं असेल तर त्यांना म्हणा तुमचा सिबिल स्कोर साडेसातशे असणं गरजेचं आहे. If your CIBIL score is seven fifty plus, your chance are higher. जर असेल सातशे तरी जाऊन बघू शकता, परंतु सिबिल स्कोर जर तुमचा साडेसातशेच्या वरती असेल तर चान्सेस चांगले आहे, पण सिबिल स्कोर जर कमी असेल तर चान्सेस कमी आहे. पहिला पॉईंट क्लिअर झालाय सगळ्यांना? Please type clear in the chat box. आता तुम्ही म्हणाल की सर यातून काय आउटकम आहे और यातून काय फायदा होणार आहे? अरे, इव्हन त्यांनी पाच पैसे जरी तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट कमी केलात ना, रिड्यूस केलात ना, जर वीस लाखाचं लोन असेल पंधरा वर्षाच्या टेन्युअरचं, तर कमीत कमी सव्वा ते दीड लाख रुपयाचा फायदा होतो साहेब. सव्वा ते दीड लाख रुपये इंटरेस्ट तुमचा कमी होतो. सव्वा ते दीड लाख रुपये. एक सिंगल सिंगल तुम सिंगल आयडिया सव्वा ते दीड लाख रुपये वाचू शकते. किती रुपये? तर किती लोक जाणार आहात? पहिले तर मला प्रॉमिस करून टाका रे बाबा की सर, मी जाणार आहे. सव्वा दीड लाख रुपये कमावण्यासाठी ना तुम्ही रात्रंदिवस मेहनत करता, तुम्हालाही माहिती आहे चांगलं, राईट? म्हणून किती जण जाऊन बघणार बँकेत? अरे हो नाही हो नंतरचा प्रश्न आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर म्हणतात, प्रयत्न करायला काय हरकत आहे? प्रयत्न तर करायचे, जाऊन तर बघा. नाही झाला तरी काही प्रॉब्लेम नाही, माहिती तर पडेल करंट सिच्युएशन काय आहे आपल्या लोनची. Okay, next, request conversion fee rate switch. हा एक चांगला पॉइंट आहे. खूप जणांना आपल्याला हेच माहिती नसतं की अरे यार, अशा वेगळ्या वेगळ्या काही स्कीमा निघत असतात. ओके, लोनच्या पण वेगळ्या वेगळ्या काही स्कीम निघतात. तुम्ही जा बँकेत, त्यांना विचारा का हो, काही आता सध्या स्कीम वगैरे आहे का, माझं होम लोन चालू आहे. पोलाइटली मस्त छान पद्धतीने बोलायचं जाऊन. ओके, आणि कन्व्हर्जन फी देऊन सुद्धा आपला रेट ऑफ इंटरेस्ट कमी होतो. हे काय असतं म्हटलं? हे काय असतं? Bank allow you to shift your existing loan to the current low low rate. जर तुमचा रेट फिक्स असेल होम लोनचा किंवा पर्सनल लोनचा नाईन पर्सेंट असेल let see, आणि करंट रेट जर एट पॉईंट फाईव्ह पर्सेंट चालू असेल, तर तुमचं एक्झिस्टिंग लोनचा करंट रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे त्यावर एक वन टाइम फी पे करून, वन टाइम पाच हजार दहा हजार अशी काही फी असते त्याची, ते फी पे करून दोन तीन हजार रुपये सुद्धा असते, ते डिपेंड ऑन बँक, ते फी पे करून सुद्धा करंट रेट, सध्याच्या रेटवर आपलं लोन स्विच होतं. What to do? What is the conversion fee to align my loan to your present cart rate? बँकेंना त्यांना विचारायचंय की सध्या कन्व्हर्जन रेट काय आहे, जर म्हणजे काय फी आहे. जर मला एखादी स्कीम असेल, त्याच्यात मी जर जे काही फी असेल ते पे करतो, तर माझं लोन किती पर्सेंटनी वगैरे कमी होऊ शकतं. तर तिथे जायचं, अशा वेगळ्या वेगळ्या स्कीम असतात. ओके, एक्झाम्पल सोबत सांगतोय. जर दहा हजार जर कन्व्हर्जन फी असेल let see, त्यांनी सांगितले की दहा हजार रुपये फी आहे कन्व्हर्जन, सध्याच्या करंट रेटवर जर तुम्हाला तुमचं लोन करायचं असेल तर you can save fifty thousand to one lakh in future interest. Future इंटरेस्टमध्ये पन्नास हजार ते एक लाख रुपये सेव्ह होतात. दहा हजार रुपये पे करून जर एक लाख रुपये सेव्ह होत असतील तर चुकीचं आहे का हो? गुड ऑर बॅड? नाही ना?
हा, रेपो रेट कमी झाले तर इंटरेस्ट रेट कमी होतात, राईट? तर चांगली गोष्ट आहे ना, तर जाऊन करा, जाऊन करायला काही हरकत नाहीये. Okay, check for hidden insurance or add on. आपल्या लोनमध्ये कित्येक जणांना माहितीच नसतं, असे खूप सारे इन्शुरन्स ऍड करून देतात, त्याचं प्रीमियम पे करायला लावतात. हिडन असतं हे, आपल्याला माहिती नसतं, राईट? पण जा, चेक करा, तुमच्या पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये बघा लोनच्या. Why it's matter? Sometime banks club insurance or service packages with loan which add cost. आता सिंपल मी तुम्हाला सांगतोय, खूप जणांकडे टर्म इन्शुरन्स असतो आणि टर्म इन्शुरन्स असल्यावर सुद्धा होम लोन इन्शुरन्स घ्यायला लावतात, लोन सोबत इन्शुरन्स घ्यायला लावतात. किती जणांनी घेतलेला आहे? टर्म इन्शुरन्स सुद्धा आहे आणि सर होम लोन वाल्यांनी होम लोन इन्शुरन्स सुद्धा घ्यायला लावलाय. Please type I in the chat box. आता इन्शुरन्स का असायला पाहिजे हो होम लोन सोबत? तर इन्शुरन्स असण्याच्या मागचं कारण सिंपल आहे की अरे माणूस गुड बाय जर माणसानी केलं तर त्या बँकेचे पैसे त्या बँकेला मिळावे, राईट? हाच त्या बँकेचा उद्देश आहे. म्हणजे एवढी काळजी आहे का त्या बँकेला की तुमचा इन्शुरन्स ते करून देते? तुमच्या परिवाराची काळजी आहे असं तुम्हाला वाटतंय त्या बँकेला? त्या बँकेला तुमच्या परिवाराची नाही, त्या बँकेला त्या बँकेच्या पैशाची काळजी आहे. काय? त्या पैशाची काळजी आहे की ह्या जर वरती गेला, टपकला, बरोबर, तर ह्यांनी पैसे दिले पाहिजे ना. तर तो काय करतो? इन्शुरन्स काढून घेतो. आणि तो हुशार किती आहे बघा, तो बरोबर तुमच्या होम लोनच्या टेन्युअर एवढाच लोन काढतो, इन्शुरन्स काढतो. टेन्युअर जर वीस वर्षाचं लोन असेल तर वीस वर्षाचाच इन्शुरन्स काढतो, तो पंचवीस पर्यंत नाही काढत. जर आपल्या परिवाराचा त्यांनी विचार केला असता तर त्यांनी माइट बी आपल्याला फॉरेव्हरचा काढून दिला असता, राईट? म्हणून जर तुमच्याकडे टर्म इन्शुरन्स असेल, तुमच्याकडे त्याच्यात होम लोनचा इन्शुरन्स असायची गरज नाहीये. का? अरे तुमच्याकडे जर एक करोडाचा टर्म इन्शुरन्स असेल आणि वीस लाख पंचवीस पन्नास लाखाचं लोन असेल तर ठीक आहे ना, घरच्यांना एक करोड रुपये तशी भेटणारच आहे ना. आणि ते तर लोन पर्यंत नाही, ते तर मरे जेव्हा आपण अनफॉर्च्युनेटली काही होईल ते पर्यंत आहे, फॉरेव्हर इन्शुरन्स आहे, राईट? तर ह्या गोष्टी अंडरस्टँड करणं गरजेचे आहेत. इन्शुरन्समध्ये लाखो रुपये आपले जातात या लोन सोबत घेतल्याने, म्हणून ही सुद्धा एक गोष्ट लक्षात असू द्या. पुढे जरी होम लोन घ्याल कधी तर ही सुद्धा गोष्ट लक्षात असू द्या. होम लोन इन्शुरन्स घेतल्यापेक्षा टर्म इन्शुरन्स ठेवा. टर्म इन्शुरन्स जर तुमच्याकडे असेल तर विषय संपला. आणि टर्म इन्शुरन्स असताना सुद्धा तुम्हाला कंपल्सरी केल्या जाईल. काय म्हणेल बँक? काय म्हणणार? कंपल्सरी आहे सर, होम लोन इन्शुरन्स घ्यावा लागतो, त्याच्याशिवाय लोन तुम्हाला मिळणार नाही. सिंपल म्हणायचं, कोणत्या पेपरवर लिहिलेलं आहे मला दाखवा. असं काही नसतं, असं काही नसतं. त्यांना त्या लोन सोबत, लोन म्हणजे कसं आहे, लोन म्हणजे आपल्याला पैसे मिळतात ना, त्यांना असं वाटतात की ते पैसे आपल्याला देऊन राहिले म्हणजे आपल्यावर खूप मोठं ते एहसान करून राहिले.
पण तसं जर बघायला गेलो तर आपण वीस लाखाचं लोन काढतो तर चाळीस लाख भरतो ना इंटरेस्ट, तर ते आपल्यावर कोणत्याही प्रकारचं एहसान करत नाही. पण आपण असं अझ्युम केलेलं आहे ना की बँक आपल्याला पैसे देऊन राहिली म्हणजे ते आपल्यावर एहसान करून राहिली, बरोबर की चूक? पण हे माइंडमधून काढून टाका, ते आपल्यावर एहसान नाही करत आहे. ओके, त्याच्यासोबत अजून दुसरं प्रोडक्ट आपल्याला विकतात जे म्हणजे इन्शुरन्स, त्याच्यात अजून ऍड करून देतात. इन्शुरन्स असायला नाही पाहिजे असं मी म्हणत नाही, इन्शुरन्स असायला पाहिजे. जर तुमच्याकडे टर्म इन्शुरन्स नसेल तर नक्कीच तुम्ही होम लोन इन्शुरन्स घ्यायला पाहिजे त्याच्यासोबत. ओके, पण टर्म इन्शुरन्स असेल तर गरज नाहीये आणि होम लोन इन्शुरन्स घेतल्यापेक्षा टर्म इन्शुरन्स घेतलेला कधीही best. What to do? Ask for detail breakup on E M I. जो काही तुमचा ईएमआय सध्याचा चालू आहे, बँकेत जायचं, विचारायचं, हा ईएमआय पूर्ण याचं काही ब्रेकअप असेल तर सांगा ना. त्याच्यात ना इन्शुरन्स असतात, त्याच्यात ना बाकी चार्जेस असतात, बाकी लोनचे चार्जेस असतात, तर असे काही त्याच्यात अजून हिडन चार्जेस आहे का ईएमआय मध्ये, ते सुद्धा चेक करा. आणि cancel or out opt out of non mandatory policies if they are over price. त्यातल्या ज्या काही पॉलिसीज असेल इन्शुरन्सच्या वगैरे आणि त्याचं प्रीमियम जर ते लोक घेत असतील तर ओव्हर प्राइस असेल तर कॅन्सल करा. किंवा तुमच्याकडे टर्म इन्शुरन्स वगैरे असेल तर त्याचे डॉक्युमेंट घेऊन जा, त्यांना दाखवा, ह्या माझ्याकडे टर्म इन्शुरन्स आहे, मला त्या पॉलिसी नकोय, त्याच्यात आहे ते ते पॉलिसी बंद करा आणि त्याचं प्रीमियम, त्याचं जे काही तुम्ही पैसे लावताय ईएमआय मध्ये ते कमी करा. ओके, मी इन्शुरन्स घेऊ नका असं म्हटलंच नाही ना उत्तम तापे सर, इन्शुरन्स घ्या, मी त्याच्या काही कंडिशन सांगतोय. जर टर्म इन्शुरन्स घेतला तर बेटर आहे कम्पेअर टू लोन इन्शुरन्स, कारण की लोन इन्शुरन्स हा तुमचा फक्त तुमच्या लोनच्या टेन्युअरपर्यंत राहील. टर्म इन्शुरन्स घेतला तर तो लोन जरी संपलं तरी सुद्धा तुमच्याकडे राहीलच. If you all are clear, please type clear in the chat box. Insurance घेऊ नका असा नाही शब्द वापरलाय, इन्शुरन्स घ्या, फक्त काही गोष्टी सांगितल्यात त्या चेक करा, पैसे वाचतात त्याच्यामध्ये. ठीक आहे, thank you. Next आहे consider balance transfer if bank refuse. जर तुम्ही बँकेत जाताय आणि तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट ते जर सिबिल स्कोअर चांगला असेल आणि सगळ्याच गोष्टी व्यवस्थित असेल आणि जर रेट ऑफ इंटरेस्ट कमी करायला बँक तयार नसेल तर दुसऱ्या बँकेला व्हिजिट करा. जर एच डी एफ सी बँकेत लोन आहे, I C I C I मध्ये जाऊन बघा, त्यांना सांगा हा हा माझा सिबिल स्कोअर आहे, असं आहे तसं आहे, माझ्याकडे एवढ्या एवढ्या लाखाचं लोन आहे, जर मी माझं एक्झिस्टिंग लोन तुमच्या बँकेत स्विच केलं तर काय रेट ऑफ इंटरेस्ट देईल. जर तिकडे नऊ पर्सेंट भेटत असेल किंवा साडेआठ पर्सेंटनी एच डी एफ सी मध्ये सुरू असेल तर I C I C I जर तुम्हाला पाच पैशांनी कमी देत असेल तर तरी सुद्धा लाखो रुपयाचा फायदा होतो, लाखो रुपयाचा फायदा होतो. If your bank won't reduce rate, Take their written statement of refuse and visit another bank. Okay, दुसऱ्या बँकेला व्हिजिट करून त्यांना म्हणा की माझं असं असं लोन आहे, मला ट्रान्सफर करायचं आहे, ट्रान्सफर केलं तर काय त्याच्यात मला म्हणजे भेटेल. आणि ट्रान्सफर करायला जो काही दहा पाच दहा हजार रुपये खर्च येतो तो खर्च करायचा, आणि जर एक लाख रुपये जरी वाचला तर भरपूर आहे, राईट? येस, the ठीक आहे. तर हे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत जर तुम्ही बँकेत जात असाल आणि डिस्कस करत असाल तर. आणि या प्रोसेसनी लाखो रुपयाचा फायदा होतो. सिम्पल एक्झाम्पल सांगतोय, तुम्ही किती रुपये सेव्ह कराल जर तुमची वीस लाखाची लोन अमाऊंट आहे, पंधरा वर्षासाठी तुम्ही लोन घेतलेला आहे, नाईन पर्सेंटचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे आणि ई एम I आहे वीस हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये, एक्झाम्पल देतोय, तर टोटल इंटरेस्ट होतो तुमचा फक्त वीस लाखावर इंटरेस्ट होतो सोळा लाख एक्कावन्न हजार रुपये. ओके, आणि जर हा पाच पैशांनी जरी कमी झाला, नाईन पर्सेंटचं एट पॉईंट फाईव्ह पर्सेंट जरी झालं तर तुमचा ई एम I होतो वीस हजारावरून दोनशे पंच्याऐंशी वरून एकोणीस हजार सहाशे पंच्याण्णव आणि टोटल इंटरेस्ट तुमचा सोळा लाख एक्कावन्न वरून होतो पंधरा लाख पंचेचाळीस. आणि सेव्हिंग जर तुम्ही बघाल तर तुमचे पैसे तिथे वाचतात, ई एम I मध्ये वाचतात पाचशे नव्वद रुपये आणि टोटल इंटरेस्टमध्ये तुमचे वाचतात एक लाख सहा हजार रुपये, एक लाख सहा हजार रुपये. आता तुमच्यासाठी जर हे एक लाख दोन लाख रुपये छोटे असेल तर जाऊ नका आणि जर तुमचे मोठे असेल तर जा. आता हे वीस लाखाच्या लोनचं उदाहरण दिलंय, हेच जर लोन चाळीस लाखाचं असेल तर तीन दोन तीन लाखाचा डिफरन्स येतो, डिफरन्स सेव्ह होतात. हेच जर लोन एक करोडाचं असेल तर पाच सहा लाखाचा डिफरन्स येतो. जर तुमच्यासाठी पाच सहा लाख रुपये मोठी अमाऊंट असेल तर काही हरकत नाही, जाऊ शकता, आणि नसेल तर that is fine. Okay, चला, I hope तुम्हाला सगळ्यांना आजचा फायनान्शियल कन्सेप्ट कळाला असेल.